नाशिकमध्ये मविआची सभा आहे. राहुल गांधी नाशिकला येत आहेत. नाशिकमध्ये त्यांचे जोरदार स्वागत करणार आहे. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नाशिकमध्ये आपण यजमान आहोत. जेव्हा देशाची लोकशाही संकटात असते तेव्हा मतभेद विसरून एकत्र यावे लागते. 1978मध्ये भाजपसह सगळे एकत्र का आले होते? शिवाजी पार्क मेळाव्याला uddhav thackeray उपस्थित राहतील. राहुल गांधी सावरकरांच्या भूमीत येत आहेत. गुजरात लॉबीकडून मुंबईवर जे संकट येत आहे त्यावर त्यांनी बोलावे. सावरकर आमचा पंचप्राण आहेत. मुंबई महापालिकेतील कंत्राट गुजरातीमधून निघत आहेत. आम्ही आंदोलन करणार आहोत. दिल्लीत मराठी माणसाचा अवमान आम्ही सहन करू शकत नाही. तुम्ही वारंवार अवमान करत आहात. काश्मीर, पठाणकोट तिथे सहभागी झालो. भाजपने परवा हरियाणा मुख्यमंत्र्यांचे तिकीट कापले. 400 पारचा नारा 200वर येणार आहे. भाजप रोज 12 तास एका एका जागेसाठी वाया घालवत आहेत. नांदेडची जागा टिकण्यासाठी अशोक चव्हाण यांना राज्यसभेवर घेतलं आहे. त्यांना गट काय करतो याकडे आम्हाला लक्ष द्यायचे नाही. नाशिकचा खासदार शिवसेनेचा होणार. पक्ष सक्षम असतो, व्यक्ती नाही. रवींद्र वायकर विरोधात भाजपचा पोपटलाल बोलत होता. आता त्यांचे तोंड बंद झाले आहे. आता ते uddhav thackeray आणि राऊत भाजपात जातील अशीही घोषणा करतील. आमची देखील तीच भूमिका आहे. भाजपने ग्रामपंचायत ईव्हीएमशिवाय विजयी होऊन दाखवावं.
नाशिकला त्यांचं स्वागत शिवसेनेकडून जोरदार पद्धतीनं व्हावं. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नाशिक ही वीर सावरकरांची भूमी आहे, हा ऐतिहासिक भूमी आहे. त्याच्यामुळे नाशिकला शालीमार चौक ना आमचं कार्यालय आहे, तिकडे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि हजारो शिवसैनिक तिथे उपस्थित राहतील आणि राहुलजींचं स्वागत करतील, असा साधारण कार्यक्रम ठरलेला आहे.
हो.
त्यांच्या यात्रेत सुद्धा ते सहभागी होतील, कारण नाशिकमध्ये आल्यावरती आम्ही यजमान आहोत, we are host, आणि त्यांचं यथोचित स्वागत होईल नाशिक. ती तयारी सुरू आहे.
शिवाजी पार्कवर समारोप होणार आहे ह्या यात्रेचा, उद्धवजी पण असतील, परंतु अशी टीका होते की बाळासाहेबांनी, ज्या बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं काँग्रेसवर टीका केली, आज तिथेच त्यांच्यासोबत uddhav thackeray आणि आपण सर्व राहणार.
असे जे म्हणतात त्यांनी या देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे.
या देशात लोकशाही आहे, या देशात लोकशाही आहे, एकमेकावर आपण टीका करत असतो. पण जेव्हा देश संकटात असतो, संविधान लोकशाही संकटात असते, तेव्हा मतभेद विसरून आपण एकत्र यावं लागतं. जे आमच्यावर टीका करतात त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना मी सांगू इच्छितो की 1978 साली आपण सगळे एकत्र का आला होतात, मतभिन्नता असून सुद्धा, आणि जनता पक्षात का सामील झाला होतात? कारण तेव्हाही असं वाटलं की लोकशाही, संविधान आणि देश संकटात आहे आणि आताही तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेजी शिवसेना पक्षप्रमुख हे 17 तारखेच्या शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्या मेळाव्याची परवानगी सरकारने दिलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून ती सभा आहे, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. आणि राहुल गांधी सावरकरांच्या भूमीत येत आहेत उद्या आणि त्यांचं स्वागत होत आहे.
राऊत साहेब.
खरं म्हणजे मनसेनं किंवा तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेतलं, मुंबईवर जे संकट येत आहे गुजरात लॉबीकडून, त्यांना बघून घेण्याची भाषा बोललं पाहिजे. मुंबई गिळली जाते, मराठी माणसावरती रोज अन्याय होतोय, शिवसेना लढते आहे, तो विषय गंभीर आहे. आणि कसले फालतू विषय काढत बसला. वीर सावरकर हे आमचा पंचप्राण आहेत आणि ते राहतील. ज्यांना मगाशी राहुल गांधी काय बोलतील याची चिंता होती, त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे टेंडर अचानक गुजराती भाषेत का निघू लागले त्याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे, जे आम्ही करतो आहोत. त्याच्यावर आम्ही आंदोलन करणार आहोत, नक्कीच आम्ही करू.